श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 23. वामन पंडितांचा गर्वपरिहार. एके रात्री एका विस्तीर्ण वटवृक्षावर ब्रह्मसंबंधांची भांडणे चालू होती. त्यापैकी दोन ब्रह्मसंबंध एका बाजूला आणि एक दुसऱ्या बाजूला होता. दोघांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याला हाकलून द्यावयाचा चंग बांधला होता आणि तो एकाकी पडलेला ब्रह्मसंबंध गयावया करून सांगत होता की महाराज, ही जागा जरी पुढे या ठिकाणी येणाऱ्या वामन पंडितासाठी राखून ठेवलेली असली तरी ते येईपर्यंत मी इथे राहतो. मला नाही म्हणू नका. मी ज्या वृक्षावर राहत होतो तो अगदी जीर्ण झालेला आहे. तो केव्हा कोसळेल याचा नेम नाही. तेव्हा माझ्यावर दया करा, मला राहावयाला जागा द्या. शेवटी ते दोन ब्रह्मसंबंध म्हणाले, आम्ही तुला जागा देऊ, पण तू तत्पूर्वी खुद्द वामन पंडितांची परवानगी आणली पाहिजे. त्या ब्रह्मसंबंधाने ते मान्य केले आणि तो वामन पंडिताकडे निघाला. इंद्रायणीच्या तीरावर वामन पंडित आणि त्यांची पत्नी गिरीबाई स्नान करीत होत्या. एवढ्यात ब्रह्मसंबंधाने ब्राह्मणाच्या रूपाने येऊन वामन पंडितांना नमस्कार केला व त्यांच्या जागेवर काही काल राहण्याची परवानगी मागितली. वामन पंडितांना काहीच बोध होईना. शेवटी त्यांनी सर्व हकीकत खुलासेवार सांगितल्यावर वामन पंडित म्हणाले, आमच्या जागेवर तुम्ही कायमचे राहा. मी जरी तेथे आलो तरी तुम्हास उठवणार नाही. पण महाराज, ही जागा माझ्यासाठी आहे हे तुम्हाला कसे समजले एवढे मला सांगाल का? ब्रह्मसमन म्हणाला, आमची योनी नीच योनी म्हणून जरी समजली गेली असली तरी आम्हाला त्रिकाल ज्ञान असते आणि साक्षात भगवत दर्शन झाले तरी ही योनी भोगल्याखेरीज मानव सुटत नाही. वामन पंडित म्हणाले, मग या योनीत न गुंतावे यासाठी काहीच उपाय नाही का? ब्रह्मसंबंध म्हणाला, नाही कसा उपाय आहे. संत संगतीमुळे हे दुःख टाळता येते. वामन पंडित म्हणाले, मग इथे जवळपास कोणी संत असेल तर मला सांगा, मी त्याला शरण जातो. माझी जयपत्रे, माझे काशी क्षेत्रातले ज्ञानसाधन, माझा अहंकार या सगळ्या गोष्टी मी इंद्रायणीत बुडवतो आणि नेसत्या वस्त्रानिशी मी जातो. ब्रह्मसंबंध म्हणाला, इथे पुष्कळ संत आहेत. इतकेच नव्हे तर महाराष्ट्र संतांची खाण आहे. आता जवळपास संत म्हणजे देहू गावात तुकाराम महाराज आहेत, त्यांना शरण जा. वामन पंडित आणि त्यांच्या पत्नी गिरीबाई निघाल्या. देहू गावात कीर्तनाला रंग चढला होता. टाळ मृदुंगाचा ध्वनी आणि पांडुरंगाच्या नामाचा गजर यामुळे अवघे वातावरण कोंदून गेले होते. वामन पंडित आले. तुकाराम महाराजांची आणि त्यांची दृष्टादृष्ट झाली. नजरेच्या भाषेत अंतःकरणातले भाव प्रकटले.
आणि वामन पंडितांनी तुकाराम महाराजांच्या चरणावर लोटांगण घातले. पंडित म्हणाले, महाराज, माझ्यावर दया करा आणि मला अनुग्रह द्या. तुकाराम महाराज म्हणाले, शास्त्रीबुवा, आपण वेदशास्त्र संपन्न आहात, विद्वान आहात, ब्राह्मण कुलोत्पन्न आहात, तेव्हा माझे म्हणणे ऐकून घ्या. ब्राह्मणे ब्राह्मण गुरु करावा, परी न करावा शूद्राधिक. तेव्हा आपण समर्थ रामदासांना शरण जा, त्यांनाच गुरु करा. गाढवभर पोथ्या उलथीसी पाने, परी गुरुगम्य खुणे नेणेची बाप्पा. हे ऐकून वामन पंडित समर्थांकडे जाण्यास निघाले. त्यावेळी समर्थांचा मुक्काम रामघळीत होता. वामन पंडित आले व समर्थांना वंदन करून म्हणाले, महाराज, माझ्यावर कृपा करा आणि अनुग्रह द्या. समर्थ म्हणाले, शास्त्रीबुवा, आपण मोठे अधिकारी, विद्वान ब्राह्मण आहात, तेव्हा आम्ही पामरांनी तुम्हाला अनुग्रह कसा द्यायचा? आता इतक्यातच अनुग्रह न करता मी तुम्हाला तुमच्या कल्याणाचा मार्ग सांगतो. तुम्ही 12 वर्षपर्यंत बद्रिकाश्रमी राहावे, भगवन्नाम संकीर्तन करावे, हरळीचा रस काढून त्यावर भूक तहान भागवून तपश्चर्या करावी आणि नंतर आम्हाला भेटावे. वामन पंडितांनी ते मान्य केले आणि तपश्चर्येसाठी गिरीबाईंच्या समवेत बद्रिकाश्रमी जाण्यासाठी ते निघाले. समर्थांच्या आज्ञेनुसार त्यांनी बद्रिकाश्रमी 12 वर्ष तपश्चर्या केली, पण भगवत दर्शन होईना आणि संतांच्या सहवासाचा आनंद उपभोगता येईना. म्हणून वामन पंडित निराश झाले आणि त्यांनी गंगेत देहाचे विसर्जन करावे असा विचार केला. पाठोपाठ गिरीबाई होत्याच. दोघांनी मध्यरात्री एक उंच कडा पाहिला. खालून गंगा नदी वायुवेगाने धावत होती. आपल्या देह समर्पणासाठी ही जागा योग्य आहे असे ठरवून त्यांनी आपल्या डोळ्यांना पट्टे बांधले आणि जय गंगा माता असे म्हणून आता उडी टाकणार इतक्यात भगवंतांनी त्या उभयतांना सावरले व दर्शन दिले. भगवान म्हणाले, वामना, तुझ्या तपश्चर्येवर मी संतुष्ट झालो आहे. काय हवे असेल ते माग. वामन पंडित म्हणाले, देवा, मला संत संगतीचा आनंद द्या. भगवान म्हणाले, एक वेळ वैकुंठी राहण्याची इच्छा केली असतीस तर ती पुरी करता आली असती, पण संत संगतीचा आनंद संतांच्या संमतीखेरीज कसा मिळवायचा? तू समर्थांकडे जा. वामन पंडित समर्थांकडे आल्यावर समर्थांनी त्यांना श्री शैल पर्वतावर जाण्यास आज्ञा केली. तिथेही 12 वर्ष तपश्चर्या झाली. तिथे त्यांना साक्षात अवधूत दर्शन झाले आणि अवधूतांनी पुन्हा समर्थांकडे जाण्याचा आदेश दिला. वामन पंडित निघाले. वामन पंडितांची स्वारी समर्थांकडे येत असताना वाटेत एके ठिकाणी वामन पंडितांनी अन्न शिजत लावले आणि ते संध्येला बसले. इकडे भाताचे पातेले खुरावरून घसरले. त्यावेळी गिरीबाई शेजारीच बसल्या होत्या, पण अन्नाला शिवता येईना. वामन पंडित कट्टर तप्त मुद्रांकित वैष्णव होते. ते स्वतःच्या पत्नीच्या सुद्धा हातचे खात नसत.
इकडे संध्या करीत असताना सच्चित आनंद या पदावर विचार करता करता त्यांची समाधी लागली. आता हाक मारावी तरी पंचायत आणि काही न बोलावे तर अन्न अग्निमुखात जात आहे, असा काहीसा विचार मनात येऊन गिरीबाई हसल्या आणि हसल्याबरोबर वामन पंडितांनी डोळे उघडून तिला हसण्याचे कारण विचारले. गिरीबाई म्हणाल्या, काही कारण असे नाही, एरवीच हसले. वामन पंडित म्हणाले, तुला माझी शपथ आहे, खरे सांग. गिरीबाई म्हणाल्या, महाराज, इतके शास्त्राध्ययन झाले, इतकी तपश्चर्या झाली, तरी अजून सच्चित आनंद या पदाचा विचार करावा लागतो. या गोष्टीचे मला हसू आले. वामन पंडित म्हणाले, आज मला खरे ज्ञान झाले. तू पत्नी आहेस म्हणून वंदनादी व्यवहार करता येत नाहीत, नाहीतर तुझ्या चरणी गुरुमाऊली म्हणून लोटांगण घातले असते. नंतर वामन पंडितांनी आपले व्रत सोडून ते पत्नीच्या हातून तयार झालेले अन्न खाऊ लागले. अशा प्रकारे प्रवास करीत वामन पंडित समर्थांना भेटण्यासाठी येत होते. इकडे वामन पंडित आपल्याला भेटायला येत आहेत हे पाहून समर्थ गजेवाडीपर्यंत सामोरे गेले आणि वामन पंडितांना त्यांनी वंदन केले. वामन पंडित म्हणाले, महाराज, हा असा उलटा व्यवहार कसा? माझ्या हातून काही चूक झाली काय? समर्थ म्हणाले, चूक काय होणार? आता तुम्ही पूर्वीचे वामन पंडित राहिला नसून तुमच्यात विशेष फरक पडला आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला पत्नीने उपदेश केल्यानंतर तुमची मनस्थिती पुष्कळच पालटली आहे. तेव्हा प्रथम पत्नीला वंदन करा. समर्थांची आज्ञा म्हणून वामन पंडितांनी पत्नीला वंदन केले व ते समर्थांच्या सहवासात राहू लागले. समर्थांची आज्ञा म्हणून दासबोध वाचित असताना वामन पंडित एके जागी थांबले. मन निशंक होईना. चतुर्दश भुवने स्थापन केल्याबद्दल आधार आहे, पण उडवल्याबद्दल आधार मिळेना. बरे समर्थांना याबद्दल विचारायचे धैर्य होईना. शेवटी ते समर्थांना म्हणाले, महाराज, मी ग्रंथ वाचतो, आपण अर्थ सांगावा. समर्थांनी अर्थ सांगायला सुरुवात केली. पुन्हा 14 भुवने स्थापावीत आणि समर्थांनी आधार न देता उडवावीत असे बरेच वेळा झाले. वामन पंडितांचे काही केल्यास समाधान होईना. शेवटी समर्थांनी मारुतीरायाचे उग्र स्वरूप दाखवले. ते रूप पाहताना वामन पंडित घाबरले आणि ते विचार करीत आहेत. एवढ्यात मारुतीने आपल्या पुच्छाने एक तडाखा दिला. समर्थ म्हणाले, वामना, शंका दूर झाली की नाही? वामन पंडित म्हणाले, होय महाराज. मारुतीने आणखी एक तडाखा दिला आणि विचारले, वामना, शंका? वामन पंडित म्हणाले, दूर झाली. पुन्हा एकदा कबुली घेऊन मारुतीराय अंतर्धान पावले. शेवटी समर्थांनी विचारले, वामना, शंका दूर झाली ना? वामन पंडित म्हणाले, नाही. समर्थ म्हणाले, आत्ता त्रिवार कबुली दिलीस आणि आत्ता नाही म्हणतोस.
वामन पंडित म्हणाले, दडपणाने घेतलेला कबुली जबाब होता तो. तुमचे रूप पाहून मला भीती वाटली, पण खरे सांगायचे म्हणजे शंका अद्याप तशीच आहे. पुढे समर्थ म्हणाले, तुम्हाला अद्याप आधार सापडू नये म्हणजे आश्चर्य आहे. जरा बृहदारण्यकोपनिषदात बघा, आधार सापडेल. शेवटी वामन पंडितांनी पोथी पाहिली आणि त्यांना आधार सापडला. एवढा एकच भाग कसा आपल्या लक्षात आला नाही याबद्दल त्यांना फार खंत वाटली. नंतर समर्थांनी त्यांना उपदेश केला आणि आपण आपली लेखणी परमेश्वराच्या गुणवर्णनाच्या कामी लावा असे सांगितले. वामन पंडितांची यमक जुळवण्याची हातोटी नावाजण्यासारखी होती. त्यामुळे समर्थ त्यांना यमक्या वामन असे म्हणत असत. पुढे आहे वेणाबाईंचे निर्याण, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.